अर्थदान असावं लोक, त्या ठिकाणी अन्नदान असावं आणि त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण व्हायला पाहिजे.
तयाचा.
मित्रांनो, आज ना बँजोचा ब्लॉग ना कुठं फिरायचा. आज आहे आमच्या आजोबांची पुण्यतिथी. पुण्यतिथी आहे. 2020ला आमच्या आजोबांची डेथ झाली. 5 वर्ष झाले आता पुण्यतिथी आहे. 5 वर्ष झालं आता पुण्यतिथीने मीन्स पाचवी पुण्यतिथी आहे. 5 वर्ष झालं डेथ होऊन. मी पण चुकलो. ही तोतला ब्लॉगर आहे. मयुरी मावशी मला तोतला ब्लॉगर बोलतो. काय बोलत ब्लॉगर बनणार खाऊन असतं. मी सगळी तयार झालो. आमच्या ठिकाणी मामा तयार नाही झाला. बारवी बिरवी तयार झाली आमची. मी कधी गोरा दिसता हो. मामा बघा आमचा.
ब्राईटनेस गोरा दिसत.
Just shut up. I am Gora. I am Gora, you are काला. I am very much Gora. I am diet गोरा. दो भालू है देख, उसके जैसा गोरा हम. वो भालू के जैसा गोरा है हम. वो कुत्रे है पण हम इंसान है, समझा क्या? सन कॉर्नरला आलतो मिठाई घ्यावाला. जो पाऊस नोव्हेंबर चालू झाला, एवढे जोरान पडते तरी. मला वाटते सँटा क्लॉस पण रेनकोट घालून येणार आहे. बाबा बाबा, पाणी भरला. सीट बीट साफ करायला लागेल. उगाच एवढी आतमध्ये दाबून लावली मिनी गाडी. लई जोरातच पडते. अरे नवीन नवीन कपडा बड्डे गिफ्ट दिले ना मला, घातले मी. आता काय करा, जाऊन डिझेल घालावं लागते. हार बी गावाचा आहे अजून. अय्यो, यो कलर बघा नाही, यो कलर बघा. चला चला, मी तर शिकवला होता. सीन हो गया, कंटेंट मिला कंटेंट. वो देखो उधर एक्सीडेंट हुआ अभी थोड़ा आगे आगे. जरा मी पुढं आलो नाही तर दाखवला असता. कॅमेरा चालू नसता ना तेव्हा ऐसा होता. शिट यार, कॉन्टेंट मिस झाला. तुम्ही काय थांबलं, पाऊस पडते जोराचा.
तसं नाही रे, तो कुठल्या गडबडीत होता काय माहिती.
सर टायर आला, टायर गाडी लावली.
आणि तो कसला पहिला उठला मोटरसायकलवाला.
हा, धप्पा भेटला त्याला, धप्पा. अरबीर मिठाई बिठाई सगळ्या घेतला. हार बनवायला आम्हाला एकच तास गेला. मम्मी सांगतो नुसता बोल. जर मम्मी साहेब बोल बघत असतील ब्लॉग, समजून जा आम्हाला हार बनवायलाच एक तास गेला. भारीवाला हार घेतलाय, ऐसा नाही, चांगला आहे एकदम. बनवायला आणला मी माझी डिझाईनची. तुम्हाला जरा पप्पाचे फोटो जवळ दाखवील हार कैसा आहे तो.
त्या वरती वरती भजन चालू आहे, म्हणजे कीर्तन.
अर्थदान असावं लोक, त्या ठिकाणी अन्नदान असावं आणि त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण व्हायला पाहिजे.
तयाचा हरी वाटे देवा तयाचा हरी.
आपण पाहतो आपल्या समाजामध्ये नाही का, अनेक कार्यक्रम होत असतात, त्याच्यावर चिंतन करायचं नाही. पण हा दिवस आहे हा आपल्यासाठी पर्वकाल आहे, ऋण फोडण्याचा दिवस असतो. पण अनेक ठिकाणी करतात ही कार्यक्रम आणि कधी कधी आपण जातोही, पण मला खंत वाटते बरं का, त्या ठिकाणी भजन नसेल, त्या ठिकाणी कीर्तन नसेल, त्या ठिकाणी अन्नदान नसेल. कधी कधी अन्नदान असते पण पंगत नसते. अन्नदान खूप घालतात पण पंगत झाली पाहिजे याचा विचार केला पाहिजे. मी गेल्या 2 दिवस अगोदर माझा कार्यक्रम होता, तुम्ही झाडलं त्या लोकांना, असं नाही चालत म्हणतात. आमचं भजन आहे, पंगतच पडली पाहिजे, कीर्तन आहे. बाबा तुम्ही साईबाबा मंदिरामध्ये होते का? तुम्ही साईबाबा मंदिरामध्ये, आणि तिथं कीर्तन झालं सुनील महाराजांचं, पण कीर्तन झालं मोजकं, कीर्तन झाल्यानंतर आपला विषय संपला त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ते काय म्हणतात त्याला, बुफे जेवण, हा बरं का. म्हणजे वारकऱ्यांनी कीर्तन झाल्यानंतर लाईनीला लागणं, क्या बात आहे, हे काय आहे? मी चिडलो, मी चिडतो, माझ्या घरची मंडळी मला खूप दाबतात, पण माझा स्वभाव कसा आहे, मला आवडत नाही. मी तिथे चिडलो, अरे कीर्तन झालं म्हणजे कीर्तनकारांचा विषय संपला का? फॉर्मॅलिटी म्हणून तुम्ही कीर्तन ठेवला. अहो पंगत पडली पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, तरच तुमच्या कुळाचा उद्धार होईल. त्यांचा जर अपमान झाला तर उद्धार होईल का अधोगती होईल? अधोगती होईल. हो बरं का. आपले गायकवाड महाराज वगैरे सर्व मंडळी होती. मग मी जाऊन त्या ठिकाणी 2-3 मुलांना, अरे असं नका करू बाबांनो, पंगत वाढा, त्यांना जागेवर वाढलं पाहिजे, आदरस्थान पाहिजे. म्हणजे त्या लोकांनी फक्त फॉर्मॅलिटी म्हणून कीर्तन ठेवला, विषय संपला. विषय महाराज, मला इतकं दुःख वाटलं. विशाल महाराज तुम्ही नव्हते, तुम्ही त्या ठिकाणी होते. इतकं वाईट वाटलं की ज्या माऊली
आता कीर्तन बिर्तन संपला, आता नाना जरा पाकिट बिकीट वाटतंय. अरे आता तुम्हीच मला खाली ठेवलेला, काम कर बरं. धावपळ चालू आहे आमची जेवण बनवायला. हे नवरा बायको रागवले ना एक दुसऱ्यावर. किती दमलो वरती खाली करून करून. आता जेवायला घेतले, जेवायला वाढायला झालं. मिठा घरान पाऊल नाही भेट मला, दम नाही घ्यावायला भेटत. आता मामाने पाठवले वेपर आणायला, वेपर संपली. घाम फुटते घाम, वरती खाली करून मला वाटतं माझा 1-2 किलो वजन कमीच होईल. वेपर घ्यावाची वाटाची, जेवण वाडाचा, जाऊ कवा झोपू कवा. चलो देखते अभी कैसा होता है.
A few moments later.
मग आटपले, आता आम्ही बसलो जेवायला. किती वाजता? 4 वाजता आम्ही जेवायला बसलो. लोकांचा चाय नाश्ता होता तेव्हा आम्ही जेवायला बसलो.
आज कार्यक्रम होता म्हणून.
पनीर चिल्ली आम्हाला जेवायला पनीर चिल्ली आले.
ती पण आणायची ती.
मी, नानी, मामी, मम्मी आणि श्यामाशी येते जरा. आता हरिपाठवाला आले घरान, बाहेर हरिपाठ मांडले ना, यांची आहे मीटिंग चालू आहे. नाश्ता काय आणायचा ते जात आहो ना.
चालतो आपला नाश्ता घ्यावाला संध्याकाळी हरिपाठवाल्यांसाठी समोसा. नुसता हिंडाव मग कामात चालू आहे. काय बोलत आहे, घरान काय कार्यक्रम असल्यावर येत असतान घरान काय पाऊल टिकू नाही शकत आपला. चल बाई, यो बटन बंद करायचा, मग गाडी बंद नाही. समोसा गरम गरम काढायला लावलं त्याला. त्याला मी तवळा बोललो त्याला. 45 समोसा घेतले आणि हरिपाठवाली माणसं 20, आम्ही बाकी 25 जण खाणारी. भारी लागतात समोसा.
आटपला, कीर्तन बिर्तन झाला. घरांची बसले जवळ, मी मम्मीच्या बरोबर बसेन. आज दुपारी बसलेलो तैसाच बसू. मस्त 2-3 वाजता देऊ.